आपण पाहतात Adarsh Bharat 24 News.
Kalmeshwar तालुक्यात लोणारा येथील बुद्धविहारात समाज बांधवाच्या वतीने 14 एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती हर्ष उल्हासात साजरी करण्यात आली. या प्रसंगी आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बुद्धविहारात सामूहिक वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम जन्मदिनानिमित्त केक कापून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देऊन अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी लोणारा येथील बुद्धविहारात संगीतमय भीमगीत व भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भोजनदानाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत भीम जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी रोशन दुपारे, सिद्धार्थ मेश्राम, ज्ञानेश्वर वासनिक, मिलिंद मेश्राम, पवन मेश्राम, स्वप्नील चव्हाण, मुकेश वासनिक, सुरेश दुपारे, सूरज दुपारे, संजय वासनिक, प्रज्वल मेश्राम, साहिल दुपारे, गीता दुपारे, अनिता मेश्राम, ताईबाई मेश्राम, रुक्माबाई इंगळे, सुलोचना वासनिक, रेखाबाई गजभिये, अरुणा चव्हाण, शालू चव्हाण, शुभांगी वासनिक, अश्विनी वासनिक आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat 24 न्यूजकरता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat 24 News. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.